Shri swamisamarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आली आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण खास काही अशा वास्तू टिप्स जाणून घेणार आहोत ज्या आपण वारानुसार जर केल्या तर निश्चितच आपल्या घरातील जी नकारात्मकता आहे, जे काही वाईट आपल्या घरामध्ये होत असतं तर ते दूर होण्यासाठी मदत मिळणार आहे. बघा, वास्तू टिप्स आपण फॉलो करायला लागल्यानंतर लगेचच एका दिवसात आपल्या घरामध्ये कधीही कुठलाही चमत्कार होत नाही. अर्थात त्या गोष्टी साध्य होण्यासाठी आपले स्वतःचे प्रयत्न तर प्रामाणिक लागतातच, पण आपण ज्या काही वास्तू टिप्स फॉलो करत असतो, जे काही उपाय आणि सेवा करत असतो त्यामध्ये सातत्य ठेवणं तितकंच गरजेचं असणार आहे. त्यामुळे एखादी गोष्ट आज केली आणि उद्या लगेचच त्याचं फळ मिळायला हवं अशी अपेक्षा जर कोणी करत असेल तर ते साफ चुकीचं आहे. तुम्ही हवं तर थोडं सातत्य ठेवून बघा. तुम्ही 8-10 दिवस जर ते कंटिन्यू करून पाहिलं तर निश्चितच तुम्हाला त्याचा सकारात्मक असा अनुभव दिसून येईल. आता आपल्याला वारानुसार वास्तू टिप्स बघायच्याच आहे, पण आता वास्तू टिप्स काय आहे हे जाणून घेण्यापूर्वी अजून एक गोष्ट सांगायची झाली तर ती अशी की आपण जी स्वामींची नित्यसेवा करतो, जसं की स्वामी चरित्र सारामृत आहे, त्याचे रोज 2-2 3-3 अध्याय किंवा नाही ते शक्य झालं तर दररोज आपण स्वामी चरित्र अवतरणिका जी आहे ती जरी वाचली तरीही चालतं. 11 माळा जप करणं शक्य नसेल तर कमीत कमी एक माळ जप का होईना आपल्याला स्वामींच्या नामाची करायचीच आहे. आता ही नित्यसेवा झाली आणि मग या व्यतिरिक्त जी काही सेवा तुम्हाला ॲडिशनल करायची आहे, जे वास्तू टिप्स फॉलो करायचे आहे ते तुम्ही करू शकतात. पण आपण जर स्वामी सेवेत आहोत तर आपल्याला स्वामी चरित्र सारामृत 1-2 अध्याय किंवा 3 अध्याय किंवा मग अवतरणिका का होईना रोज वाचायची आणि एक माळ का होईना आपल्याला जपायचीच आहे. त्यासोबतच जो tarakmantra आहे तो देखील एकदा म्हणायचाच आहे. हे जे आहे ती नित्यसेवा आहे. या व्यतिरिक्त तुम्ही दुसऱ्या ज्या काही गोष्टी करायच्या आहे त्या करू शकता. तर असो, आता आपण उद्या मंगळवार आहे, त्यामुळे मंगळवारच्या दिवशी कुठल्या वास्तू टिप्स फॉलो करायच्या या संबंधीचा व्हिडिओ बनवलेला आहे. तर चला सुरुवात करूया. मंगळवारच्या दिवशी नेमकं आपल्याला काय काय करायचं असतं. आता वास्तू टिप्स सांगण्यापूर्वी अजून एक गोष्ट सांगू इच्छिते की बऱ्याच जणांचं म्हणणं असतं की आपले कामधंदे सोडून मग एवढ्याच गोष्टी करायच्या का? तर हे बघा, सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे आपले कष्ट सगळ्यात अगोदर महत्त्वाचे असतात. कष्ट करणं गरजेचंच आहे. कष्ट करून त्या कष्टाला योग्य ते फळ मिळण्यासाठी ज्या काही वास्तू टिप्स आहे, जेवढा करणं आपल्याला शक्य होणार आहे तेवढं आपल्याला करायचं आहे. अगदी प्रत्येक गोष्ट प्रत्येकालाच करणं शक्य होत नाही, पण जे जे आपल्याला सहज शक्य आहे ते तर आपण नक्कीच करू शकतो. तर बघा, आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येक वार कुठल्या ना कुठल्या देवतेला समर्पित आहे. सोमवार भगवान शंकरांना आहे, गुरुवार स्वामींना आहे, तसंच मंगळवार हा हनुमानाला समर्पित आहे. आता हनुमानाला जरी मंगळवार समर्पित असला तरीही आपण या दिवशी कुलदेवीची देखील आराधना करत असतो. घरातील कुलस्त्रीने मंगळवारच्या दिवशी जर दुर्गा सप्तशतीचा पाठ केला तर निश्चितच आपल्या घरातलं जे वातावरण आहे ते चांगलं राहण्यासाठी आणि कुलदेवीचा आशीर्वाद प्राप्त होण्यासाठी आपल्याला मदत मिळत असते. त्यातली त्यात जर आपला मंगळ ग्रह कमजोर असेल तर आपल्याला सतत कर्ज घेण्याची समस्या निर्माण होऊ शकते. एकदा कर्ज घेतलं की मग ते फिटायला आपल्याला त्रास होऊ शकतो. ह्या ज्या काही समस्या आहेत त्या मंगळ ग्रहामुळे होत असतात. त्यामुळे मंगळ ग्रहाची देखील आपल्याला आराधना करायची असेल तर मंगळवारचाच दिवस आपल्याला निवडायचा असतो. तर बघा, मंगळवारच्या दिवशी तुम्हाला लाल रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहे. अगदीच लाल रंग जर तुम्हाला घालणं शक्य होणार नसेल तर मग तुम्ही लाल रंगाचा रुमाल जरी या दिवशी जवळ बाळगला तरीही चालणार आहे. पण लाल रंग हा आपल्याला जवळ ठेवायचाच आहे, कारण लाल रंग जेव्हा तुम्ही मंगळवारच्या दिवशी जवळ ठेवणार आहात तेव्हा आपोआपच तुमच्याकडे त्या सकारात्मक लहरी खेचल्या जाणार आहेत आणि तुमचा जो काही मंगळाचा प्रभाव आहे तो देखील सकारात्मकतेनंच काम करणार आहे. त्यामुळे लाल रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहे. मंगळवारच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये लाल चंदन टाकायचं आहे. या व्यतिरिक्त तुम्ही तुरटी देखील आंघोळीच्या पाण्यावर फिरवू शकतात. आता तुरटीचं बघायला गेलं तर ती आरोग्याच्या दृष्टीने देखील चांगलीच आहे. जेव्हा आपण तुरटी फिरवून त्या पाण्याने आंघोळ करतो तेव्हा आपले जे त्वचा विकार आहे त्यापासूनही आपल्याला मुक्तता मिळते. या व्यतिरिक्त तुरटी म्हटलं तर जी नजरबाधा आहे, वाईट कुणाची दृष्ट लागली असेल तर ती काढून टाकण्याचं देखील काम ही तुरटी करत असते. त्यामुळे मंगळवारच्या दिवशी तुम्ही तुरटी फिरवू शकतात. या व्यतिरिक्त लाल चंदन देखील आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं टाकू शकतात. त्यानंतर बघा, मंगळवारच्या दिवशी आपण आता दररोज घरात तर पूजा करतोच. तुमच्या घरात हनुमानाचा फोटो असेल तर अर्थात दररोज तर तुम्ही सेवा करतच असाल, पण मंगळवारच्या दिवशी जर कुठे घराजवळ हनुमानाचं मंदिर असेल तर मंगळवारच्या दिवशी का होईना आपल्याला त्या मंदिरात जाऊन दर्शन घ्यायचंच आहे. त्या ठिकाणी जाऊन कधी शेंदूर अर्पण करायचा, कधी चमेलीचं तेल, कधी लाल फुलं, अशा पद्धतीने जर आपण ह्या गोष्टी केल्या तर निश्चितच मंगळ ग्रह आपला मजबूत होत असतो आणि हनुमंताचा आशीर्वाद देखील आपल्याला प्राप्त होत असतो. त्यानंतर मंगळवारच्या दिवशी आपल्याला सूर्याला अर्घ्य देखील द्यायचा आहे. दररोज सूर्याला अर्घ्य दिलं तर चांगलीच गोष्ट आहे, पण त्याचा देखील आपण वारानुसार विचार केला तर त्याचे देखील आपल्याला सकारात्मक असे बदल दिसून येतात. जसं की सोमवार असेल तर थोडंसं त्यामध्ये दूध टाकून सूर्याला अर्घ्य द्यायचं असतं. या व्यतिरिक्त मंगळवारच्या दिवशी एका तांब्याच्या भांड्यात पाणी घ्यायचं, असंही सूर्याला अर्घ्य देताना तांब्याचंच भांडं आपल्याला घ्यायचं आहे. त्यानंतर त्या पाण्यामध्ये आपल्याला थोडंसं कुंकू टाकायचं आहे आणि कुंकू मिश्रित हे जे पाणी आहे ते सूर्याला अर्पण करायचं आहे, म्हणजे सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. अशा पद्धतीने देखील आपल्याला मंगळ ग्रह मजबूत करून घेता येईल. त्यानंतर धनप्राप्तीसाठी सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे मंगळवारच्या दिवशी आपल्याला लाल रंगाची वस्त्र परिधान करायचे आहे. या व्यतिरिक्त तुमची जर आर्थिक क्षमता चांगली असेल तर तुम्ही एखाद्या गरजू व्यक्तीला लाल रंगाचे वस्त्र देखील अर्पण करू शकतात, म्हणजेच दान करू शकतात. जसे की एखादी गरजू महिला आहे तिला तुम्ही लाल रंगाची साडी देऊ शकतात किंवा जर लहान मुलं कुठे असतील तर त्यांना एखादा ड्रेस तुम्ही लाल रंगाचा देऊ शकतात. पण प्रत्येकाचीच आर्थिक क्षमता अशी नसते, मग तुम्हाला तुमच्या सोयीनुसार जे देणं शक्य होणार आहे, एखादा नॅपकिन जरी तुम्ही लाल रंगाचा जर दिला, टॉवेल जरी दिला तरीही ते दानच मानलं जातं. त्यामुळे अशा पद्धतीने तुम्ही करू शकतात किंवा मग लाल रंगाचे जे काही धान्य आहे ते देखील तुम्ही दान करू शकतात. त्यासोबतच हनुमानाच्या मंदिरामध्ये बुंदीचा लाडू म्हणून तुम्ही प्रसाद नेऊ शकता. तिथे हनुमंताला अर्पण केल्यानंतर तिथले जे कोणी भाविक आहे त्यांना देखील हा प्रसाद तुम्ही देऊ शकतात. फक्त त्यातला एखादा लाडू का होईना आपल्या घरी आणायचा आणि घरच्यांना तो सगळ्यांना थोडा थोडा प्रसाद म्हणून द्यायचा आहे. तर हे देखील एक तुम्ही करू शकतात.
त्यानंतर बऱ्याचदा आपल्याला असं वाटतं की आपले कोणी गुप्त शत्रू आहे आणि त्यांचा त्रास आपल्याला होत आहे. तर आता आपले शत्रू कोण असतं हे आपल्याला ठाऊक नसतं, पण तरीही या शत्रूंपासून आपला बचाव व्हावा यासाठी आपण काहीतरी करायला हवं. तर यासाठी जर तुम्हाला फार शत्रूंचा त्रास जाणवत असेल तर मग काय करायचं, तर हनुमंताला चंदनाची माळ अर्पण करायची आहे. प्रत्येक मंगळवारी करण्याची गरज नाही, पण एखाद्या वेळेस जेव्हा तुम्हाला असं वाटतं की आपल्याला खरंच जे गुपित शत्रू आहे त्यांचा त्रास होतो, तर मग तुम्ही असं करू शकता. त्यानंतर आपलं आरोग्य चांगलं राहावं असं प्रत्येकाला वाटत असतं, कारण आरोग्य ही धनसंपदा. प्रत्येकाला धन मिळावं असं वाटतं, पण आरोग्य देखील तितकंच गरजेचं आहे, कारण आरोग्य चांगलं असेल तरच आपण त्या धनाचा लाभ घेऊ शकतो. तर आरोग्य चांगलं राहण्यासाठी दररोज आपल्याला हनुमान चालिसाचं पठण करायचं आहे. मग ते तुम्ही घरी केलं तरीही चालेल, असा काही हट्ट नाही की मंदिरात जाऊन करा, घरी जरी केलं तरीही चालणार आहे. त्यानंतर तुम्ही नोकरीच्या शोधात आहात, तुम्हाला मनासारखी नोकरी मिळत नसेल तर तुम्ही मंगळवारी, दर मंगळवारी असे तुम्ही एकूण 11 मंगळवार हनुमानाच्या मंदिरामध्ये गूळ आणि चणा डाळ अर्पण करायची आहे. मग त्याचं प्रमाण असं काहीही नाही ठराविक, मग तुम्ही अर्धा किलोचा गूळ, अर्धा किलो चणा डाळ किंवा पाव किलो चणा डाळ जसं तुम्हाला शक्य होणार आहे तसं तुम्ही त्या ठिकाणी जाऊन अर्पण करू शकतात आणि नोकरीसाठी हनुमंताकडे विनवणी करू शकता. तर नक्कीच तुम्हाला मनासारखी नोकरी मिळण्यासाठी मदत मिळेल. त्यानंतर सगळ्यात मोठी समस्या म्हणजे कर्जाची समस्या. कर्जापासून मुक्तता मिळण्यासाठी दर मंगळवारी शंकर भगवानांच्या मंदिरात जायचं आहे आणि शंकराच्या पिंडीवर तुम्हाला मसूर डाळ अर्पण करायची आहे. मसूर डाळ अर्पण करताना आपल्याला ओम ऋणमुक्तेश्वराय नमः हा मंत्र म्हणायचा आहे. मसुराची डाळ जी लाल रंगाची डाळ असते ती अर्पण करायची आणि ती अर्पण केल्यानंतर एक माळ जप तुम्हाला करायची आहे. तो मंत्र ओम ऋणमुक्तेश्वराय नमः असा असणार आहे. सलग तुम्ही 5 मंगळवार केलं, 11 मंगळवार केलं तर निश्चितच कर्जाची समस्या सुटण्यासाठी मदत होणार आहे. आता या ठिकाणी आपोआप कुठून तरी पैसा चालून येईल का, तर नाही. आपण जे काही काम करत आहोत त्यामध्ये वाढ होण्याची शक्यता असते किंवा आपल्याला नवीन कामाची संधी देखील उपलब्ध होत असते. तर अशा पद्धतीने तुम्ही हे करू शकतात. त्यानंतर दर मंगळवारी किचनमध्ये आपलं सगळं किचन आवरून झाल्यानंतर जेवण वगैरे झाले, ओटा वगैरे पुसून घेतला, त्यानंतर एक छोटी पंती घ्यायची, त्यामध्ये 2 ते 3 कापराच्या वड्या टाकायच्या आणि 2-3 लवंग टाकायच्या. हे दर मंगळवारी आपल्याला आपल्या किचनमध्ये जाळायचं आहे. बघा, असं केल्याने देखील नकारात्मकता दूर होते. या व्यतिरिक्त कापूर आणि लवंग जे आहे ते सूक्ष्म जंतू जे आपल्या आजूबाजूला डोळ्याला दिसत नाही पण ते असतात, तर त्यांचा नायनाट करण्यासाठी देखील हा उपाय आहे. म्हणजे आपल्या शरीराच्या दृष्टीने विचार केला किंवा अध्यात्माच्या दृष्टीने, धार्मिक दृष्टीने किंवा वास्तू टिप्सनुसार जरी आपण विचार केला तरीही आपल्या ते फायद्याचंच ठरणार आहे. त्यामुळे तुम्ही हा उपाय देखील करू शकतात. त्यानंतर मंगळवारच्या दिवशी आपल्याला दुर्गा सप्तशतीचा पाठ करायचा आहे. देवीचा टाक असेल तर त्यावर कुंकुमार्चन करायचं आहे, अभिषेक करायचा आहे, म्हणजे आपल्याकडून आपल्या कुलदेवीची देखील सेवा होणार आहे. त्यानंतर आर्थिक समस्या सुटण्यासाठी, कर्जाची समस्या सुटण्यासाठी देखील आपल्याला मंगळवारच्या दिवशी माकडांना चणाडाळ आणि गूळ खाऊ घालायचा आहे. आता माकडांना सहज ह्या गोष्टी आपण खाऊ घालू शकत नाही, पण जर माकडं उपलब्ध नसतील तर निश्चितच आपण गाईला खाऊ घालू शकतो. तर कुठे जवळ गोशाळा असेल तर त्या ठिकाणी जाऊन तुम्ही गाईला 11 मंगळवार, 5 मंगळवार चणाडाळ आणि गूळ खाऊ घातला तर याने देखील आपली कर्जाची समस्या, आर्थिक समस्या सुटण्यासाठी मदत होत असते. फक्त हे खाऊ घालत असताना आपल्या हातांवर घ्यायचं आहे, एखाद्या प्लेटमध्ये घेऊ नका, तर आपल्या हातांवर ठेवायचं आणि मग ते गाईला खाऊ घालायचं आहे.
त्यानंतर कर्ज आपल्या डोक्यावर होऊ नये याकरिता मंगळवारच्या दिवशी सहसा कधीही कर्ज घेऊच नये. या व्यतिरिक्त तुमचा जर कर्जाचा एखादा हप्ता असेल, तुम्ही एखादी वस्तू घेतलेली असेल किंवा कुठलाही तुमचा हप्ता असेल किंवा एखाद्याचे पैसे देणं असेल तर मग तुम्ही मंगळवारच्या दिवशी तो हप्ता देण्याचा पुरेपूर प्रयत्न करा. थोडीशी का अमाऊंट पण तुम्ही मंगळवारच्या दिवशी त्या ठिकाणी जमा करा. जेव्हा आपण मंगळवारी आपली कर्जाची रक्कम फेडतो तेव्हा लवकर आपलं कर्ज मिटत असतं असं म्हटलं जातं. त्यामुळे ही एक विशेष काळजी घ्यायची आहे. त्यानंतर मंगळवारच्या दिवशी शक्यतो लोखंडी वस्तू, चप्पल, बूट खरेदी करू नये. आता बऱ्याचदा आपण काही खरेदी करताना ह्या गोष्टींचा विचार करत नाही, आपल्याला सुट्टी कधी आहे, वेळ कधी आहे हेच बघतो. पण तरीही कधीतरी आपण हा देखील विचार करून बघायला हवा. मंगळवारच्या दिवशी लोखंडी वस्तू घेणं टाळा, चप्पल बूट खरेदी करणं टाळा. त्यानंतर बघा, मंगळवारच्या दिवशी तुम्हाला मंगल ऋणमोचन स्तोत्र देखील वाचायचं आहे. तुम्ही ते 3दा म्हणू शकतात किंवा एकदा जरी म्हटलं तरीही चालणार आहे. पण एकतर घरी म्हणा किंवा हनुमानाच्या मंदिरात जाऊन म्हटलं तरीही चालणार आहे. आता ह्या ज्या काही हनुमानाच्या सेवा सांगितल्या आहे त्या महिलांनी कराव्या का? तर हो, अर्थातच आपल्याला सेवा करायला कोणीही बंदी घातलेली नाही. फक्त नियम असा आहे की काही ठिकाणी हनुमानाच्या मंदिरात महिलांना प्रवेश मिळतो, काही ठिकाणी नाही मिळत. तर मग त्या गोष्टींवरनं त्या ठिकाणी जाऊन वादविवाद करण्यापेक्षा तिथला जो नियम आहे तो त्या ठिकाणी आपण पाळायचा आहे आणि तशा पद्धतीने सेवा करायची आहे. अगदीच तुम्हाला मध्ये जर जमलं नाही जायला तर तुम्ही त्या ठिकाणी बाहेर बसून करू शकतात किंवा आपल्या आपल्या घरी जरी ती सेवा केली तरीही त्याचं फळ आपल्याला प्राप्त होणारच आहे. तर स्वामी भक्त हो, या ठिकाणी मंगळवारच्या दिवशी करण्यासारख्या तुम्हाला 15 गोष्टी सांगितलेल्या आहे. या 15 गोष्टींपैकी तुम्हाला ज्या ज्या करणं शक्य होणार आहे त्या त्या जरी करण्याचा प्रयत्न केला तर बघा तुम्हाला एक 2-4 महिन्यांमध्ये त्याचा सकारात्मक असा अनुभव दिसून येईल. काहींना 2-4 महिने जास्त वाटू शकतात, पण हे बघा, आपण साधं दवाखान्यात जरी गेलो तरीही काही कालावधीचा कोर्स असतो, तो कोर्स पूर्ण केल्याशिवाय आपल्याला बरं वाटत नाही. तसंच या ठिकाणी आहे. सेवेमध्ये, उपायांमध्ये आपण यायला इतका उशीर लावलेला असतो, आपल्या अडचणी खूप मोठ्या असतात आणि त्यामुळे त्या ठिकाणी मन रमण्यासाठी, त्या सेवा करण्यासाठी आपल्याला देखील ती तयारी करावी लागते. किंवा सुरुवातीच्या काळात आपण ह्या गोष्टी मनापासून करत नाही, कुठेतरी निगेटिव्हिटी असते, मग ती दूर होण्यासाठी थोडासा कालावधी हा जातोच. त्यामुळे कुठल्याही गोष्टीचा लगेचच दुसऱ्या दिवशी चमत्काराची अपेक्षा ठेवू नये. हळूहळू करा, सातत्याने करा आणि मुख्य म्हणजे विश्वासाने करा. निश्चितच तुम्हाला सकारात्मक बदल दिसून येईल. तर स्वामी भक्त हो, आजची माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. याविषयी शंका वाटत असेल तर तेही विचारा. चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर swami sutra चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारचं बेल बटन देखील प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेली अपडेट सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.